झालं? त्या होते त्या स्त्रीच्या शरीरामधून ते बाळ सुखरूप बाहेर काढतात, म्हणजे स्वतः बाळंतपण करतात. आणि जेव्हा ते बाळ जन्माला येतं तेव्हा लगेचच त्या स्त्रीच्या शरीरामधून बाहूमधून दुधाचा पाना बाहेर सोडतात. अन्न आणि पाणी याच्यापासून दूध निर्माण करतात. त्या स्त्रीच्या शरीरामधून दूध बाहेर सोडतात त्या बालकाला पिण्यासाठी. बघा किती मोठं काम आहे हे. उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध यांचं मोठं कार्य आहे. श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध म्हणजे आता दुसरा भाग चालू केलाय आपण, एक हे संपलेलं आहे. श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे जेव्हा त्या मादी स्त्री मानव यांचे बाळंतपण करतात त्यावेळेस ती मादी स्त्री स्त्री मानव यांच्या शरीरामधील विटाळ हे बाहेर काढतात. ती स्त्री बाळण झाली ना, तिच्या शरीरात जो विटाळ असतो, माहिती आहे ना विटाळ, तो विटाळ हे उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे त्या स्त्रीच्या शरीरामधून विटाळ बाहेर काढतात. फार महत्वाचं आहे ते. विटाळ बाहेर काढतात. तसेच त्या मादी स्त्री मानव यांना जर मुलगी झाली तर ती मुलगी वयात आल्यानंतर म्हणजे तिच्या शरीरामधील अवयवांची पूर्ण वाढ झाल्यानंतर त्या मुलीस दर महिन्याची अडचण मासिक पाळी हे घडवून आणतात. म्हणजे तिला जर मुलगी झाली त्या स्त्रीला आणि तिच्या शरीराची वाढ होऊन जेव्हा ती होती तेव्हा तिला दर महिन्याची मासिक पाळी आणतात. ते आलं का लक्षात? मासिक पाळी घडवून आणतात म्हणजे त्या मुलीच्या शरीरामधील विटाळ हे घडवून आणतात. त्या मुलीच्या शरीरात विटाळ घडवून आणतात व त्या मुलीच्या शरीरामधील विटाळ हे बाहेर काढतात. मोठं काम आहे त्यांचं. जेव्हा ती मुलगी बाळंत झाली अगर तिला दर महिन्याची मासिक पाळी आली असता त्या मुलीस मादी स्त्री मानव यांना विटाळ होत असतो. नाही का, ती स्त्री बाळंत झाली किंवा दर महिन्याला बाजूला बसली तर तिला विटाळ होत असतो.
व तो विटाळ मूळ शक्तींच्या नियमाप्रमाणे फक्त 4च दिवस पाळायचा असतो. जेव्हा त्या स्त्रीला विटाळ होईल, दर महिन्याची पाळी येते, तेव्हा प्रत्येक माणसाने 4 दिवस तो विटाळ पाळायचा असतो. 4 दिवस, 5व्या दिवशी ती मोकळी. कारण तुम्हाला आता आहे सांगतो, त्या मुलगी अगर स्त्रीच्या शरीरामध्ये उपप्रमुख दहावे पंचमहाभूते थांबून असतात, त्या स्त्रीच्या त्या मुलीच्या शरीरातला विटाळ काढण्यासाठी 4 दिवस त्या स्त्रीच्या मुलीच्या शरीरामध्ये ते असतात, ते विटाळ बाहेर काढत असतात. त्यावेळेस जर आपण तिला स्पर्श केला त्या मुलीला, तर डायरेक्ट उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध आहेत त्यांना तो स्पर्श होत असतो. त्यामुळे ज्याने स्पर्श केला त्याला ते मोठ्या प्रमाणात त्रास देतात, शिवाय त्या मुलीला पण त्रास देतात, दोघांना त्रास देतात. म्हणून 4 दिवस स्पर्श करायचा नाही किंवा हे नाही, तिच्या हातचं पाणी पण प्यायचं नाही, म्हणजे बाजूलाच बसवायचं, जेवायचं नाही.
स्पर्श होता कामा नये.
जर चुकून स्पर्श झाला तर तिलाही त्रास होतो ना आपल्यालाही त्रास होतो. कारण त्या दहावे पंचमहाभूत दूध जे पंचमहाभूत आहेत त्यांना त्रास होत असतो. म्हणून आपण खबरदारी घ्यायची असते. 4 दिवस, फक्त 4 दिवस पाळायचं, 5व्या दिवशी नाही. वयात आलेली मुलगी आदर मादी स्त्री मानव यांना जेव्हा मासिक पाळी दर महिन्याची अडचण येत असते त्यावेळेस त्या मुलीस स्त्रीस विटाळ होत असतो. तो विटाळ म्हणजे अडचण स्त्री मूळ शक्तींच्या नियमाप्रमाणे फक्त 4च दिवस असतो. म्हणजे जर ती बाळंत जरी झाली तरी 4च दिवस पाळायचं असतं. आपण 1.25 महिना पाळतो, हे पाळतो, 4च दिवस पाळायचा असतो. त्या मुलीस अगर स्त्रीच्या शरीरामध्ये स्त्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे फक्त 4च दिवस त्या मुलीच्या अगर स्त्रीच्या शरीरामध्ये प्रत्यक्षात वास्तव्य करून असतात, फक्त 4च दिवस. त्या मुलीने अगर स्त्रीने ते 4 दिवस अतिशय काटेकोरपणे काळजीपूर्वक पाळावायचे असतात. कारण श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे त्यांच्या शरीरामध्ये वास्तव्य करून असल्यामुळे त्या मुलीस अगर स्त्रीस कोणीही जरा देखील स्पर्श केला तर तो स्पर्श श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध यांना प्रत्यक्षात स्पर्श होत असतो. त्यामुळे ते त्या स्पर्श करणाऱ्या व्यक्तीवर अतिशय रागावतात व त्या व्यक्तीस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देतात, छळ करतात. तसेच ज्या मुलीच्या अगर स्त्रीच्या शरीरामध्ये या 4 दिवसामध्ये त्यांचे वास्तव्य असते त्या मुलीस अगर स्त्रीस हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देत असतात. म्हणजे स्पर्श करणाऱ्याला त्रास देतात आणि ज्याच्या शरीरात ते थांबून आहेत त्यालाही त्रास देतात, छळ करतात. त्यामुळे त्या मुलीने अगर स्त्रीने दर महिन्याची मासिक पाळी म्हणजे विटाळ असताना अतिशय सावधगिरीने, काटेकोरपणे पावित्र्यता राखणे, टिकवणे महत्त्वाचे असते. या 4 दिवसामध्ये घरामधील दैवतांची पूजा अर्चा करू नये, घराच्या बाहेर कुठेही जाऊ नये, घरामधील तसेच बाहेरच्या व्यक्तीस स्पर्श करू नये, दुसऱ्या व्यक्तीच्या हातचे अन्न ग्रहण करू नये, खाऊ नये. तसेच सर्व प्रकाराने अतिशय काळजीपूर्वक, काटेकोरपणे, सावधगिरीने पूर्ण 4 दिवस विटाळ हा पाळलाच पाहिजे. तो मोबाईल बाजूला ठेवा. त्याचप्रमाणे एखादी, ते चालू आहे ना, एखादी मादी अगर स्त्री मानव ही बाळंत होत असते तेव्हा स्त्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे त्या स्त्रीचे बाळंतपण करीत असतात. जेव्हा ते बाळंत होते तेव्हा ती उपप्रमुख ते बाळंतपण करीत असतात. म्हणजे त्या स्त्रीच्या शरीरामधील बालक त्या स्त्रीच्या शरीराच्या बाहेर सुखरूपपणे काढतात. तसेच त्या स्त्रीच्या शरीरामधील विटाळ हा शरीराच्या बाहेर काढत असतात. त्या स्त्रीच्या शरीरातला विटाळ बाहेर काढतात, हे करतात. त्यावेळेस श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे त्या स्त्रीच्या शरीरामध्ये प्रत्यक्षात फक्त 4च दिवस वास्तव्य करून असतात.
म्हणजे त्या बाळंत होणाऱ्या स्त्रीस फक्त बाळंतपणाचा फक्त 4च दिवस विटाळ असतो. फक्त 4च दिवस तिला विटाळ असतो. त्या स्त्रीस 5व्या दिवशी विटाळ पाळण्याची आवश्यकता नसते. विटाळ काळामधील 4 दिवस त्या बाळंत होणाऱ्या स्त्रीने काटेकोरपणे पवित्रपणा पाळावायचा असतो व त्यानंतर 5व्या दिवसापासून कोणालाही स्पर्श केला तरी स्पर्श होणाऱ्यास अगर त्या स्त्रीस कोणताही त्रास होत नाही 5व्या दिवसापासून. हा, कारण त्या स्त्रीच्या शरीरामधून स्त्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे त्या स्त्रीच्या शरीरामधून बाहेर वावरण्यास, भ्रमण करण्यास निघून गेलेले असतात. 4 दिवस झाले की ते पंचमहाभूत दहावे निघून जातात त्या स्त्रीच्या शरीरामधून.
म्हणजे बाळंतपणाचे 4 दिवस कधी मासिक पाळी असते?
दोन्ही पण. हा, बाळंतपणाचे पण 4च दिवस. बाळंत होणारी स्त्री जर तिची तब्येत, शारीरिक प्रकृती व्यवस्थित असेल तर ती स्त्री बाळंत झाल्यापासून 5व्या दिवसापासून ती घराच्या बाहेर कोठेही फिरावयास जाऊ शकते. बाळंत झालेली 5व्या दिवशी जाऊ शकते ती, तिची तब्येत ठीक असेल तर. त्याचप्रमाणे स्त्री मूळ शक्तींच्या नियमाप्रमाणे अतिशय महत्वाचे म्हणजे त्या मुलीने अगर मादी स्त्रीने ती स्त्री घरामध्ये ज्याप्रमाणे दररोज घरामधील दैवतांची पूजा अर्चा करते त्याप्रमाणे ती स्त्री अगर अगदी बेधडक काय कोणत्याही दैवताच्या मंदिरामध्ये प्रवेश केला, अगर कोणत्याही दैवताच्या मंदिरामधील गाभाऱ्यामधील म्हणजे गाभाऱ्यामध्ये थेट प्रवेश केला काय त्या दैवतास तसेच त्या दैवतांच्या मूर्तीस स्पर्श केला, त्या दैवताच्या मूर्तीची मनोभावे पूजा अर्चा सेवा केली, त्या दैवताची मूर्तीची पूजा आरती केली, त्या दैवताच्या गाभाऱ्यास मंदिरात प्रदक्षिणा मारल्या, त्या मंदिरामधील दैवतास मूर्तीस त्या स्त्रीने स्पर्श करून सर्व प्रकारचा धार्मिक विधी केला असता त्या स्त्रीस कोणत्याही प्रकारे त्रास होत नाही. काय त्या स्त्रीस कोणतेही दैवत मूर्तीमधील दैवत अगर स्त्री मूळ शक्ती अडवू शकत नाहीत, त्रास देऊ शकत नाहीत, कारण ती स्त्री ही पवित्र असल्यामुळे. तसेच त्या स्त्रीच्या शरीरामध्ये यावेळी श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध यांचे वास्तव्य नसल्यामुळे त्या मंदिरामधील दैवतास कोणताही त्रास होत नसतो. त्यामुळे त्या स्त्रीस त्या मंदिरामधील दैवत स्त्री मूळ शक्ती अगर त्या मंदिरामधील दैवतांचा पुजारी त्या स्त्रीस आडू अगर थांबवू विरोध करू शकत नाहीत. तसा त्यांना कोणताही अधिकार नाही, अडवायचा कोणालाच अधिकार नाही त्यांना. ती स्त्री मंदिरामध्ये अगर इतर धार्मिक स्थळी जाऊ शकते. तसेच महत्वाचे म्हणजे त्या मुलीस अगर मादी स्त्री मानव यांना दर महिन्याची मासिक पाळीमधील विटाळ किंवा बाळंतपणामधील विटाळ असेल तेव्हा त्या काळामध्ये जर ती मुलगी अगर मादी स्त्री मानव ही जर कोणत्याही दैवतास मंदिरामध्ये गेली, धार्मिक स्थळी गेली, अगर त्या मंदिरामधील दैवतास स्पर्श केला.